मिरज तालुक्यातील मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पानंद रस्ते तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळात राष्ट्रवादी नेते जयंत पाटील यांनी जवळपास 7.5 कोटीचे कामे मंजूर केले होते. मात्र सदर कामाबाबत तांत्रिक मान्यता मिळत नसल्याने रस्त्याची कामे झाली नाहीत. त्यामुळे सदर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याने सदरबाबत तात्काळ काम सुरू करून न झाल्यास जनआंदोलन उभे करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर आणि बाळासाहेब होनमोरे यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. मिरज तालुक्यातील अनेक गावातील शेतावरील रस्ते महाविकास आघाडीच्या काळात मंजूर करण्यात आले होते. मात्र राजकीय दबावामुळे त्याला मंजुरी मिळाली नाही. याबाबत लवकर कामाला सुरुवात करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांनी दिला आहे.
आता काय कारण सांगितलं?
काय झालं? 2 वर्ष
नाही.
नाही, मी बघ बघ
का थांबला तुम्ही? 2 वर्ष काय पाठपुरावा केला?
नाही, बरेच वेळा पाठपुरावा केला. कलेक्टरला निवेदन दिली, कलेक्टरला निवेदन दिली, पाठपुरावा केला.
पाठपुरावा
ग्रामपंचायत BDOच्या नंतर 10 वेळा पाठपुरावा केला. काही कामं
सांगितलं त्यांना, पण त्या ठिकाणी जरा थोडंसं दुर्लक्ष.
कारण सांगितलं.
काय झालं? 2 वर्ष का थांबला तुम्ही?
नाही, मी बघ बघ
2 वर्ष काय पाठपुरावा केला?
नाही, बरेच वेळा पाठपुरावा केला. कलेक्टरला निवेदन दिली, कलेक्टरला निवेदन दिली, पाठपुरावा केला.
पाठपुरावा
ग्रामपंचायत BDOच्या नंतर 10 वेळा पाठपुरावा केला. काही कामं.
सांगितलं त्यांना, पण त्या ठिकाणी जरा थोडंसं दुर्लक्ष.